आज आपण तळणीचे कडीदार मोदक बनवतो आहेत. यातलं सारण जे आहे ते आज आपण गूळ साखर न वापरता बनवलेलं आहे. अगदी पौष्टिक आहे. त्यासोबतच या मोदकांसाठी आपण मैदासुद्धा वापरलेला नाही. अगदी पौष्टिक पद्धतीने हे कडीचे मोदक, तळणीचे मोदक कसे बनवायचे ते बघूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता आपण आधी मोदकची कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच अर्धी वाटी इतका रवा घेतलेला आहे. रवा हा बारीकच वापरायचा आहे. जर बारीक नसेल तर थोडासा मिक्सरमधून फिरून मगच वापरा. आता यात मी चिमूटभर मीठ टाकून हे मिक्स करून घेते. आता या पिठाला आपण मोहन देणार आहोत, तर त्यासाठी आपण 1.5 चमचा इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. 1.5 वाटी पिठीला 1.5 चमचा इतकं साजूक तूप वापरायचं आहे. आता हे कडकडीत तूप आपल्याला पिठावर घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तूप गार झाल्यानंतर आपण याला हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व पिठाला हे व्यवस्थित लागेल. अशा प्रकारे या पिठाचा मोटवडा व्हायला पाहिजे, म्हणजे परफेक्ट मोहन लागलेला आहे असं समजायचं. आता यात थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला एक थोडी घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. तर इथं ही घट्टसर अशी कणिक भिजून झालेली आहे. आता रवा घातलेला आहे, त्यासाठी इथं मी 10 मिनिटं याला रेस्ट करायला साईडला ठेवते. तोपर्यंत आपण मोदकाचं सारण बघून घेऊया. तर कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेते आहे. त्यासोबत 1 चमचा इतका किसलेला काजू आणि बदाम टाकून घेतलेला आहे. आता हा हलकासा तुपामध्ये आपण परतून घेऊया, म्हणजे छान टेस्ट लागते. त्यासोबतच 1 चमचा इतकी चारोळी टाकलेली आहे. ड्रायफ्रूट्स ते तुपामध्ये भाजल्यामुळे याची अगदी मस्त क्रंची टेस्ट येते त्यासाठी. आता यात मी 1 वाटी इतकं खोबऱ्याचं किस टाकून घेते आहे. तुम्ही इथं डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण खोबरं हे छान तुपामध्ये परतून घेऊया साधारण 4 ते 5 मिनटं. थोड्या वेळाने बघू शकतात खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. आता यात मी 1 वाटी इतकं खजूर टाकून घेते आहे. खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता खजूर ही खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. खजूर हलकीशी गरम झाली तर ती मऊ पडते, म्हणजे एक व्यवस्थित बाइंडिंग येतं त्यासाठी. आता इथं हे सारण गार झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये हे सारण टाकून घेतो आहे. आता हे मिक्सर फिरवत असताना आपल्याला प्लस मोडवर फिरवायचं आहे, म्हणजे सारण हे अगदी रवाळ बनून तयार होतं आणि अतिशय सुंदर रंगामध्ये हे सारण बनून तयार झालेलं आहे. तर आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आज आपण अगदी पौष्टिक असं हे सारण बनवलेलं आहे, न गूळ वापरता न साखर वापरता. तर इथं आपलं हे सारण बनवून तयार झाल्यानंतर यात मी 1 चमचा इतकी इलायची पावडर टाकून घेतलेली आहे.
तीही व्यवस्थित सारणमध्ये मिक्स करून घेते. तर आता हे बनवलेलं सारण मी साईडला ठेवते आणि आता मोदकांची कणिक थोडीशी याला स्मॅश करून घेते, म्हणजे रवा आणि पीठ हे व्यवस्थित मिक्स होईल. आता हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करते तोपर्यंत अजून मोदकाच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा नक्कीच बघा. तर इथं मी कणकेचे 2 भाग करून अशा प्रकारे लांबट असा रोल बनवून घेते आहे, म्हणजे एकसारखे मोदक बनवता येतील त्यासाठी. असा रोल बनवल्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपल्याला एकसारख्या या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदकसुद्धा एकसारखे बनवून तयार होतात. तर इथं मी हे पटापट असे हातावर गोल गोल करून घेते आणि बाकीच्या लाट्या ह्या एका कढईत झाकून ठेवते. तर पीठ न लावता आपल्याला या पाऱ्या अशा प्रकारे लाटून घ्यायच्या आहेत छान बारीक. जर तुमचं पाटाला चिटकत असेल तर थोडंसं पीठ वापरायचं आहे, पण तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. आता यात थोडंसं चमचाभर सारण टाकून व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ह्या कड्या पाडायच्या आहेत. बघू शकतात अतिशय सुंदर अशा इझिली ह्या कड्या मोदकाला पडता आहेत आणि जो वरचा एक्स्ट्रा भाग असतो तो जास्तीचा असेल तर तो काढूनसुद्धा व्यवस्थित हे बंद करायचा आहे. तर बघू शकतात अतिशय सुंदर अशा कड्या या पडलेल्या आहेत मोदकाला. तर आता बाकीचेही मोदक मी पटापट बनवून घेते. बऱ्याचदा कड्या पाडत असताना ही कणिक फाटते, तर त्यासाठी अगदी व्यवस्थित आणि हलक्या हाताने आपल्याला या कड्या पाडायच्या आहेत. तर बघू शकतात अतिशय सुंदर असे हे आपले मोदक बनता आहेत. मी हे बाकीचे मोदक बनवते तोपर्यंत अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे अशा नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर बघा इथं आपले हे छान सुंदर असे 21 मोदक बनून तयार झालेले आहेत. तर लगेच तळण्यासाठी घेते. तर गॅसवर मी कढई ठेवलेली होती, तेल गरम झालेलं आहे. आता लो फ्लेमवर आपल्याला हे मोदक छान कुरकुरीत खुसखुशीत होतात तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. साधारण 8 ते 10 दिवस हे मोदक छान कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही. आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे मोदक छान तळून घ्यायचे, म्हणजे याचं वरचं आवरण हे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतं. तर बघू शकतात अतिशय सुंदर रंगामध्ये आणि अतिशय सुंदर कढींमध्ये हे तळणीचे मोदक आपले बनून तयार झालेले आहेत. तर बाकीचेही पटकन तळून घेते.
तर गणपती बाप्पासाठी हे मोदक तुम्ही नक्कीच बनवून बघा. पौष्टिक तर आहेच, पण चवीलाही खूप सुंदर आहेत. तर एक इथं मी मोदक तुम्हाला दाखवते, किती सुंदर कळ्या आलेल्या आहेत आणि यातला आतलं सारणसुद्धा खूप पौष्टिक आहे. इथं मी तुम्हाला एक मोदक हा फोडून दाखवते. आवाज ऐकूनच कळत असेल तुम्हाला की हा मोदक किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. तर या गणपतीला तुम्ही सुद्धा हे छान तळणीचे मोदक नक्कीच बनवून बघा आणि कसे झाले आहेत हे कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.